हे जे सरकारच्या वतीनं सभागृहासमोर मंजुरी करता आलेलं आहे त्याच्यावर मी 2च मिनिटं बोलण्याकरता या ठिकाणी उभा आहे. अध्यक्ष महोदय, हे विधेयक आहे ते चॅरिटी कमिशनरशी संबंधित अशा प्रकारचे हे विधेयक आहे. आपल्यापैकी बऱ्याच जणांना अनुभव असेल की हे चॅरिटी कमिशनर नावाचं हे जे काय गौड बंगाल आहे हे किती अवघड, किती किचकट आणि किती अहंकारी आहे याचा बऱ्याच जणांना सुधीरभाऊ अनुभव आला असेल. अहंकारी खरं सांगायला गेलं तर हे सुद्धा शासकीय कर्मचारीच आहेत, हे सरकारी नोकरच आहेत, यांना सुद्धा सरकार पगारच देत असतं. परंतु यांच्या नियुक्त्या, मी अगदी मुद्द्याचं फक्त बोलतो, विस्तारानं भरपूर बोलण्यासारखं आहे. यांच्या नियुक्त्या ह्या माणिकराव कोर्टाकडून केल्या जातात, कोर्टाकडून केल्या जातात. दुसरी गोष्ट, हे स्वतःला सब ज्युडिस समजतात, अर्ध न्यायिक कोर्ट स्वतःला समजतात आणि म्हणून आपल्याकडे लोकांचे विविध प्रकारचे प्रश्न येतात. इथं कोणाची मालमत्ता नावावर करण्यासंदर्भामध्ये अनेक वादविवाद आहेत कोर्टामध्ये, म्हणून त्याचा उल्लेख केलेला आहे. आपल्याकडे वेगवेगळ्या संस्था रजिस्टर होतात, शाळांचे चेंजिंग रिपोर्ट करण्याचा प्रस्ताव असतो. शेवटी दर 5 वर्षानं ती बॉडी बदलत असते आणि ती बदललेल्या बॉडीचा इफेक्ट हा चेंजिंग रिपोर्टमध्ये यावा लागतो आणि तो जर चेंजिंग रिपोर्टमध्ये आला नाही तर ती बॉडी नियमबाह्य बॉडी आहे म्हणून त्याच्या विरोधात तक्रारी वाढतात आणि ज्यांनी कोणी ती संस्था उभी केलेली असते, ज्यांनी कोणी ती संस्था उभी करण्याकरता रक्त आटवलेलं असतं, ते संस्था चालक सुद्धा अडचणीत येतात. वर्षानुवर्षे हे चॅरिटी कमिशनरचे लोक त्या ठिकाणी चेंजिंग रिपोर्टची नोंदच करत नाहीत वर्षानुवर्ष. बरं, यांच्याकडे तुम्ही गेलात तर हे भेटत नाहीत, हे भेटत नाहीत. काय म्हणतात हे, आम्ही कोर्ट आहोत, आम्ही कोणालाही भेटू शकत नाही. खरं तर कुठेतरी जिल्ह्याच्या ठिकाणी एक एवढीशी खोली असते आणि त्या कोपऱ्यामध्ये कुठेतरी ह्यांना बसायची सोय केलेली असते, पण ते कोर्ट म्हणून त्या ठिकाणी बिरुदावली मिरवतात. मला माहीत आहे, मी मगाशी सांगितलं तसं मी law and judiciary state minister होतो. एकदा मी संपूर्णपणे महाराष्ट्राचे मुख्य हे जे चॅरिटी कमिशनर आहेत त्यांना मी मंत्रालयामध्ये बोलवण्याचं धाडस केलं. राधाकृष्ण विखेजी पाटील तर नाही आहेत, ते माझे कॅबिनेट मिनिस्टर होते. त्यांना जेव्हा कळलं की माझ्या राज्यमंत्र्यानं चॅरिटी कमिशनरला भेटायला बोलवलंय, त्यांना विश्वास पटला नाही. अतुल भातखळकरजी ते म्हणले, चॅरिटी कमिशनर आणि तो राज्यमंत्र्यांनी बोलवतो आणि राज्यमंत्र्याकडे येऊ शकतो? मी म्हटलं काय झालं? शेवटी मी त्याचा मंत्री आहे, त्याची अपॉइंटमेंट सुद्धा आमच्याकडेच करावी लागते, त्यांनी आम्हाला येऊन भेटलंच पाहिजे. तेव्हा राधाकृष्ण विखे पाटील सभागृहात आत्ता नाही आहेत, परंतु मंत्रिमंडळामध्ये आहेत. ते म्हणाले ते कोर्ट असतं, त्यांना बोलवायचं आपण नसतं, एवढं धाडस तुम्ही कसं काय केलं?
धाडस म्हटलं हे करायला पाहिजे. शेवटी जे कोर्ट असलं तरी जनतेला उत्तरदायित्व आपण आहोत, जनतेला बांधील आपण आहोत, जनतेला न्याय आपण द्यायचा आहे. आणि म्हणून जनतेची दुःख सगळ्यात जास्त लोकप्रतिनिधी म्हणून जे आपल्याला माहिती आहेत ती यांना माहिती असणार नाहीत आणि म्हणून यांना त्याची जाणीव करून दिली पाहिजे. काही हेअरिंगला यांना इथं समोर बसवलंच पाहिजे आणि मी त्यांना बसवलं. हायकोर्टाचे जजेस नेमण्याची सुद्धा प्रोसिजर काय होती आता आमचे राज्यमंत्री सांगतील मला, परंतु पूर्वी हायकोर्टाचे जजेस नेमण्याची सुद्धा जी पद्धत होती ते हायकोर्टाचे जे कोणी चीफ जस्टिस असायचे ते हायकोर्टाचे चीफ जस्टिस एकच नाव आमच्याकडे करून पाठवायचे, एकच नाव, आणि मग आम्ही फक्त त्याला मम म्हणायचं आणि ते पाठवून द्यायचं. मी राधाकृष्ण विखे पाटलांशी चर्चा केली, म्हटलं हे कशाकरता आपल्याकडे येतात? जर एकच नाव असेल आणि आपण नुसती सही करायची, आपला जर अधिकारच नाही, आपला हक्कच नाही, तर आपली सही तरी कशाला हवी? ते म्हणाले तुला काय पाहिजे? म्हटलं यांनी आमच्याकडे पॅनल पाठवलं पाहिजे, यांनी आमच्याकडे पॅनल पाठवलं पाहिजे. इथं त्यांनी पीपी नेमताना सुद्धा, जजेस नेमताना सुद्धा एकच माणूस नेमण्याच्या ऐवजी यांनी पॅनल पाठवलं पाहिजे आणि तीन तीन माणसांचं पॅनल पाठवलं पाहिजे आणि तीन माणसांपैकी सरकार म्हणून, भास्कर जाधव म्हणून नाही, राधाकृष्ण विखे पाटील म्हणून नाही, सरकार म्हणून त्या तिन्हीपैकी आम्ही एक ठरवू तर आम्ही सरकार म्हणून आमचा अधिकार आणि सरकार म्हणून आम्ही आमचे हक्क गाजवू शकतो. आणि ही पद्धत त्या काळामध्ये सुरू झाली. आता सुद्धा मला वाटतं ती अशी तशीच आहे अशी माझी माहिती आहे, नक्की मला काय माहीत नाही. आणि म्हणून सुधीर भाऊ म्हणतात त्या पद्धतीनं या लोकांना, तुम्हाला लोकांना खरोखर जर न्याय द्यायचा असेल तर या अशा पद्धतीच्या चॅरिटी कमिशनरच्या लोकांना जाणीव करून दिली पाहिजे की आपण पब्लिक सर्वंट आहोत, आपण पब्लिकचे प्रश्न सोडवण्याकरता म्हणून आपली नेमणूक झाली आहे, आपल्याला लोकांना न्याय द्यायचा आहे, आपण जगावेगळे कोणतरी आहोत अशी जी काय स्वतःची समज करून घेतलेली आहे त्यापेक्षा लोकांच्या सुखदुःखाशी तुम्ही समरस व्हा आणि लोकांची सुखदुःख काय आहेत ती समजून घ्या, म्हणजे तुमची मदत त्यांची दुःख सोडवण्याकरता होतील. तुमचा बडेजावपणा आणि तुमचे अधिकार आणि तुमचा मोठेपणा आणि तुमचे हक्क आणि तुम्ही कोण आहात याच्याकरता म्हणून तुमच्या नेमणुका नाहीत, याच्याकरता म्हणून तुमच्या नेमणुका नाहीत. आज आपण बघतो, आता हे आमचे बावनकुळे साहेब आहेत, मंत्री दादा भुसे वगैरे बसलेत, आमचे मित्र बसलेत, यांना आम्ही रस्त्यात कुठेही पत्र देऊ शकतो, रस्त्यात एखादा प्रश्न विचारू शकतो, परंतु एखादा IAS अधिकारी असेल, IPS अधिकारी असेल, एखादा चॅरिटी कमिशनर असेल, तुम्हाला हात दाखवून स्वतः उभा राहत नाही, त्याचा तुम्ही हातामध्ये पत्र सुद्धा देऊ शकत नाही. कारण यांना आता आपण एवढे अमर्याद अधिकार देऊन ठेवलेले आहेत आणि यांची एवढी आपण ताकद वाढवून ठेवलेली आहे की आपण यांना काहीही करू शकत नाही. आणि शेवटी सरकार कोणाचंही असू द्या, आमदार खासदार कोणीही असू द्या, लोक जबाबदार त्या आमदार खासदारला धरतात, त्या सरकारला धरतात, अधिकाऱ्यांना धरत नाहीत.
अधिकाऱ्यांना धरत नाहीत. आणि म्हणून माझी विनंती आहे की मंत्री महोदय, सुधीर भाऊनी सुचवलं असेल, नाना भाऊनी सुचवलं असेल, आणखीन कोणी सुचवलं असेल, यांना जरा जमिनीवर आणा, यांना स्वतःला काही बंधनं घालून घ्या, यांना प्रत्येक न्यायनिवाडा किती कालावधीमध्ये तुम्ही पूर्ण करणार त्याची बंधनं घालून द्या. एखादा चेंजिंग रिपोर्ट असेल तर तो किती दिवसामध्ये तुम्ही होय किंवा नाही निकालात काढणार ते सांगा. कोणाची प्रॉपर्टी परस्पर विक्री झाली असेल म्हणून 50,000 रुपयाचा तुम्ही दंड लावताय, पण तो सुद्धा निवाडा तुम्ही किती दिवसात करणार त्याची कालमर्यादा घालून द्या. नाहीतर शेवटी 50 खेपा घालून हे आज भेटत नाही, उद्या भेटत नाही, निर्णय करत नाही. आणि म्हणून असे कायदे करून सर्वसामान्य माणसाला त्यातून कुठलाही रिलीफ मिळणार नाही, समाधान मिळणार नाही. आणि म्हणून कायदा जो कोणी राबवतो त्याला त्या कायद्याची भीती असली पाहिजे, त्याला त्या कायद्याचं बंधन असलं पाहिजे. त्या कायद्याची चूक चुकीचे जर राबवला गेला तर त्याच्यावर कारवाई करण्याची प्रोव्हिजन त्या ठिकाणी असली पाहिजे. बऱ्याच वेळेला माझं माझं सांगितलं की मोठेपणा सांगितला असं वाटतो, परंतु माझ्या कालखंडामध्ये, कारकिर्दीमध्ये नगर विकास खात्याचे जेवढे कायदे झाले, जेवढे कायदे, त्या सगळ्या कायद्यामध्ये ज्यांच्याकरता कायदा झाला तो कायदा मोडला म्हणून ज्याच्यावर शिक्षा होते, त्याच पद्धतीनं कायदा राबवणारा चुकला तर त्याला सुद्धा जबाबदार धरण्याची प्रोव्हिजन त्या कायद्यामध्ये आपण प्रत्येक वेळी केलेली आहे. कायदे काढून बघा. आणि म्हणून कायदा राबवणारला जोपर्यंत त्या कायद्याची भीती वाटत नाही, त्या कायद्याचं बंधन, त्या कायदा ओव्हररूल केला, चूक केली तर मला सुद्धा शिक्षा होईल, ही जोपर्यंत तरतूद होत नाही तोपर्यंत असे कितीही कायदे करा, लोकांना त्याचा खऱ्या अर्थानं प्रेम, समाधान आणि लोकांना न्याय मिळणार नाही. आणि म्हणून कायदा करत असताना कायदा राबवणाऱ्या यंत्रणेला सुद्धा जबाबदार धरा, एवढीच माझी विनंती आहे. धन्यवाद.
चला आता पुढे जाऊया. नको नको, चला.